नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य विभागात पदभरतीसाठी राज्यात लवकरच नवीन आकृतीबंध. संपूर्ण बातमी काय बघूया विद्यार्थी मित्रांनो, खूप आनंदाची बातमी आहे. राज्यातील आरोग्य विभागात कर्मचाऱ्यांची हजारो पदे रिक्त असून दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत असल्याने आरोग्य यंत्रणेवर अतिरिक्त ताण पडत आहे. तसेच कर्मचाऱ्यांच्या रिक्त पदांमुळे नागरिकांनाही अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. सार्वजनिक आरोग्य विभाग अधिक सक्षम करण्यासाठी राज्यातील उपकेंद्रे स्तरापासून ते जिल्हा रुग्णालय अशा आरोग्य संस्थांमध्ये शासनाने 2070 पदभरतीसाठी मान्यता दिली आहे. किती? 2070. ठीक आहे. आणि भरपूर अशी जागा असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या 13 फेब्रुवारीच्या शासन निर्णयानुसार राज्यातील उपकेंद्रे, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय, ट्रॉमा केअर सेंटर आदी आरोग्य संस्थांसाठी आवश्यक असणाऱ्या पदांचा आकृतीबंध निश्चित करण्यात आला आहे. ज्या आरोग्य केंद्राचे 75% बांधकाम पूर्ण झाले आहे अशा 86 आरोग्य संस्थांकरिता 837 नियमित पदे व 1233 कुशल अकुशल पदे बाह्य यंत्रणेद्वारे मनुष्यबळ सेवा उपलब्ध करून घेण्यासाठी शासनाने मान्यता दिली आहे. यामध्ये राज्यातील 47 उपकेंद्रे, 16 प्राथमिक आरोग्य केंद्रे, 5 ग्रामीण रुग्णालय, 2 ट्रॉमा केअर युनिट, 4 स्त्री रुग्णालय, 10 उपजिल्हा रुग्णालय आणि 2 जिल्हा रुग्णालय अशा विविध 86 आरोग्य संस्थांचा समावेश आहे. सार्वजनिक आरोग्य विभागात यापूर्वी झालेल्या गट अ वैद्यकीय अधिकारी पदाच्या प्रतीक्षा यादीतील 438 वैद्यकीय अधिकाऱ्यांना शासकीय सेवेत सामावून घेण्याची मागणी वैद्यकीय अधिकारी संघटनेने केली आहे.